नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आता सोयाबीन पेरणी, कापूस लागवड, मग सगळ्यांची पेरणी चालू आहे. तर आपण बरेच जण शेतकरी काय करतात सध्या की सोयाबीन पेरणी करायलेत, पण सोयाबीन पेरणी करीत असताना सगळ्यांनी हे अशा पद्धतीने न करता, कारण की ह्या पद्धतीने ह्या वर्षी भरपूर पाऊस आहे, त्यामुळंच काय होईल, ह्या पद्धतीने पेरणी केल्याच्या नंतर जे का जास्त पाऊस आल्याच्या नंतर ह्यामध्ये सोयाबीन वाहून जाते किंवा पाणी लागते, त्यामुळं पिवळसर सोयाबीन होते. तर ही पद्धत न वापरता BBF पद्धतीने सोयाबीन पेरणी करायला पाहिजे. तर तुम्ही म्हणताल BBF पद्धत म्हणजे कशी? तर BBF पद्धतीने सोयाबीन पेरणी केल्याच्या नंतर आपल्या शेतीला पाणी पण लागत नाही, म्हणजे पिकाला आपल्या पाणी लागून पिवळसर होत नाही. तर काय होतं आहे, बऱ्याच जागेवर पाणी लागतं आहे, मग पिवळसर होती आणि आपलं पीक खराब होतं आहे, सोयाबीन वाहून जाते, मग आपल्याला दुबार पेरणीची वेळ येते. तर तसं न करता आपण BBF पद्धतीने पेरणी करायला पाहिजे. BBF पद्धतीने आपण इथं एक सरी काढायची, म्हणजे एक पाट्याआड एक सरी काढायची, दांड काढायचा असतोय. तर एक पाट्याच्या अंदाजाने एक दांड काढायचा असतो. त्यांनी काय होतंय की जे आपण दांड काढला आहे तिथं एका पाट्यानंतर दुसरा एक दांड काढायचा असतो आणि पेरणी करायची असते. तर तशी पेरणी केल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीला जास्त जर पाऊस आला तर ते पाणी त्या दांडाच्या ह्यानी निचरा होत असतोय, दोन्ही साईडनं दांड जातो, मग निम्मं निम्मं पाणी दोन्हीकडून निचरा होऊन आपल्या सोयाबीनला पाणी लागत नाही, ते पाणी वाहून जातं. कितीही पाऊस आला तर आपल्या सोयाबीनला पाणी लागत नाही. तर त्यामुळं BBF पद्धतीने चांगली पद्धत ही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वर्षी ऑगस्ट सप्टेंबरला भरपूर पाऊस सांगितलेला आहे, तर त्यावेळेस काय होईल, मग आपले काढणीचे दिवस असतील तर त्यावेळेस आपली सोयाबीन काढायला आल्याच्या नंतर पाण्यात असेल, मग भरपूर नुकसान होईल. त्यामुळं जर BBF पद्धतीने जर केली तर ते निचरा झाल्यामुळं त्यामध्ये पाणी साचणार नाही, आपण काढलेली सोयाबीन वाहून जाणार नाही. त्यासाठी ही एक पद्धत चांगली. आणि जास्तीत जास्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याहूनही अधिक आपण शेतकरी ज्यावेळेस सोयाबीन पेरणी करतो त्यावेळेस आपण विचार नाही करत, पुढचा कसल्याही पद्धतीचा विचार नाहीत करत की ही सोयाबीन पेरणी आपली 18 इंचाची असते आणि ही सोयाबीन पेरणी केल्याच्या नंतर आपण आत्ता फवारणी करता येते आपल्याला, पण ज्यावेळेस मोठाली सोयाबीन होते हे पूर्णतः अंतर झाकून जाते आणि झाकून गेल्याच्या नंतर आपल्याला मधी कसलंही चालता येत नाही आणि त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची असते. त्यावेळेस कीटकनाशकांचे स्प्रे द्यायचा असतोय, कारण की त्यावेळेस त्याला सोयाबीनला पपड्या शेंगा लागलेल्या असतात. त्यावेळेस जर फवारणी नाही केली आपण चांगल्या प्रकारे तर आपलं उत्पादन भरपूर कमी होतं आहे. त्यामुळं आपल्याला त्यावेळेस आपण फवारणी करणे गरजेचं आहे. आणि त्यावेळेस मग आपल्याला मध्ये शिरता येत नाही, पूर्णतः हे रान झाकलेलं असतं आहे. मग नाही मध्ये शिरण्याची भीती वाटते की बाबा इचू काट्यामुळं आपण भीतो. त्यामुळं आपण BBF पद्धतीने जर सोयाबीन पेरणी केली तर आपल्याला त्या दांडामधून इकडल्या अर्ध्या साईडला फवारा हाणता येतो आणि तिकडून परत येताना इकडल्या अर्ध्या साईडला फवारा हाणला तर आपला एक पाटा पूर्णतः चांगला फवारणी करता येतो आपल्याला. त्यामुळं ही BBF पद्धत अतिशय महत्त्वाची आणि चांगल्या पद्धतीची, कारण की आपल्याला कितीही सोयाबीन वाढली तर त्या दांडातून चालता येतं आहे आणि पाणी चालता येतं आहे, त्यामुळं आपल्याला चांगली फवारणी करता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जर स्प्रिंकलर नसेल आपल्याकडं तर आपल्याला ते अगोदरच दांड पडल्यासारखे मधून दांड टाकल्यामुळं आपला एक पाटा होतो आहे आणि पाटा झाल्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळं आपण चांगल्या पद्धतीने पाणीही देऊ शकतो. त्यामुळं ही BBF पद्धत अतिशय चांगली आहे. जर एकदा जर आपण केली नसेल तर एकदा करून बघा आणि एकदा सोयाबीन तुम्ही सगळी नका पण अर्धा एकर एक एकर जास्त जर क्षेत्र असेल तर थोडंफार आपण करून बघा, कारण की केल्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही. त्यामुळं BBF पद्धत ही चांगली आहे. तर माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहिती व नवीन नवीन व्हिडिओ आपण काढत असतो, ती माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.